बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे, तेने तो शमन झाले आव परी परत माघारी येत नाही. हे अभंगाचं सांगितलं. आता पुढचे सांगितले, कारण बंधनापासून उकललेल्या गाठी हे तुम्हाला बोलायचं मला. कारण बंधन कशाचं आहे आपल्याला? मायेचं. कारण असे विकार जवळ येतं, काम, क्रोध, मद, मत्सर, दम, अहंकार, आशा, मनशा, तृष्णा, वासना, इच्छा, बोली. कारण एकही काही आपल्याजवळ, कारण कुठं लांब नाही, आपल्या जवळ येते. कारण थोड्या थोड्या वेळात आपल्याला विकल्प येतो. कारण विकल्प कसा आहे आपल्याला माहिती आहे, रामाचं राज्य गेलं विकल्पानं, एवढा विकल्प वाईट आहे. कारण तिच्या पोटामध्ये विकल्पच आला होता. ती असणार हिवराच्या झाडाखाली बसली होती. हिवराच्या झाडाखाली बसल्यावर विकल्प येत असतो, म्हणून हिवराच्या झाडाखाली कधी बसू नये, म्हणजे दुष्टाजवळ बसू नये असं म्हणलं तरी चालेल एखाद्या. कारण हिवराच्या झाडाखाली बसली, फुलं तोडायला गेली ती कोण म्हणताना, आणि हिवराच्या झाडाखाली बसून तिच्या मनामध्ये ती विकल्प देवाने धाडला. ते होणार होतं, सोडून द्या त्याचा विषय. आणि ते विकल्प आला पुन्हा असं कैकईला आला, कैकईला धरलं तिनं जाऊन, कैकईला ते विकल्प आला. मी कशावर बोलायले, विकल्प रामाकडे गेले, रामायणात गेले बरं का मी, पण विकल्पावर बोलू लागले. कारण ते विकल्प आला, मग असणारी आमची काय कैकई बसली जाऊन अंतर्घरामध्ये, कारण क्रोध असणारा तिला भलता आला क्रोध, कारण ते त्यांचे मंदिरच होते त्या भुवनामध्ये, क्रोध भुवनामध्ये जाऊन बसली. काय सांगावं, पहिल्यापासून हे हो असं, आज नाही. कारण राजा दशरथ काय झालंय ग तुला खरंच सांगणं, पाया पडला. आजही तशीच गती आहे तुम्हाला वाटत असेल, पण पहिलंच आहे, आज आहे असं म्हणायचं कारण नाही, पहिलं तसंच होतं. काहीतरी अंश पहिला आहेच, नाही म्हणता येत नाही तुम्हाला, तुम्ही म्हणू शकत नाही, मी तर म्हणू शकत नाही. कारण असं असणार इतक्या आरी जावं लागतंय आणि एवढं असणारं. पण असं आपल्याला काय करायचं, आपण त्याच गाठी जास्त, कारण बंधनापासून उकललेल्या गाठी जे तुम्हाला म्हणाले त्याच गाठी जास्त, कशाच्या? अहंकाराच्या. कारण असणारा विषय आपल्याकडला जात नाही, आपल्याजवळून जात नाही. कारण कोणतंही झालं तरी थोडं श्रीमंती येऊ द्या की लागली चावड्यात चालतो, थोडी खाली येऊ द्या की लोक हसल्याशिवाय राहत नाही. म्हणजे जग असं आहे की जगाचं काही कळतच नाही हो, कसं करावं. विकल्प कसा आहे, कारण बंधनापासून उकललेल्या गाठी देता आली मोठी पायापाशी. कारण आपल्याजवळ जर काम क्रोध भरलेले असले तर आपल्याला परमेश्वराकडे जाता येत नाही, परमेश्वर आपल्याला जवळ घेऊ शकत नाही, परमेश्वर आपल्याला काहीच करू शकत नाही, आणि आपला पण अधिकार नाही मग त्यांना मान्यकरता. कारण आपल्याजवळ, कारण घटकावर सांगा, आपलं घर घाण असलं थोडंसं तर झाड मी तिथे झाडून घ्या, थोडंसं निर्मळ करा, मग तो तो परमेश्वर आहे. आपल्या अंतःकरणात कसं जाईल गाठी सोडल्याशिवाय? आपल्या अंतःकरणात जायला त्याला जागा तरी पाहिजे ना. आपल्या अंतःकरण क्रोधाने कामाने भरलेलं गर्द, कारण तुझं चांगलं होणे माझंच चांगलं व्हावं, तुझं असं व्हावं माझंच असं व्हावं, अशाच अंतःकरणात भरलेला आहे. एवढे की भगवान एकदा जर अंतःकरणात गेला तर पुन्हा बाहेर येऊ शकत नाही. त्याच्याबद्दल सांगते मी तुम्हाला. कारण सावत्याच्या अंतःकरणात गेला, आपल्याला माहिती आहे, मारुतीरायाच्या अंतःकरणात गेला, पुन्हा बाहेर निघाला नाही. आजही त्यांच्या खुणा आहेत. कारण एकदा हृदयात गेला तर बाहेर निघत नाही. पण बंधनापासून उकललेल्या गाठी, कारण बंधन कशाचं ते आपल्याला कळालं पाहिजे, आपण सोडलं पाहिजे, आपण गेलं पाहिजे. जात नाही हो, कारण क्षणोक्षणी आपल्याला येतं येते. क्षणोक्षणी विचार करा म्हणते ती, तो विचार जात नाही देवाचा, आणि बंधनापासून त्याच्यातच राहतो, कारण बंधनामध्येच राहतो आपण. बंधनापासून उकललेल्या गाठी देता आली मिठी पायापाशी, कारण भगवंताच्या पायापाशी मिठी यायला जायला आपल्याला आपला अहंकार घ्यायला पाहिजे, आपला मल घ्यायला पाहिजे, विक्षेप घ्यायला पाहिजे. सगळं काय आपल्याजवळच आहे, दुसरीकडे जायची शोधायची गरजच नाही. सगळं आपल्या अंतःकरणातलं गेलं म्हणजे आपल्याला मग थोडंसं ईश्वराची प्राप्ती होण्याचं शक्य असते. पण जातच नाही ना, कारण मनयानाम मनुष्यानाम कारणम बंध. कारण 6व्या अध्यायामध्ये सांगितलेले गीतेच्या की तू तुझा वैरी आहेस, दुसरे नाहीत वैरी. कारण आपणच आपले वैरी येतो, आपले आपल्यालाच आपल्याला कळत नाही की आपण काय करावं, आलोत कुठून, काय करायचे, कुठं जायचे, कशाकरता आलो. आम्ही आलो तिथून वैकुंठाला भजनाकरता. देह द्यायला भजना गोमाटा, देह भजना गोमाटा द्यायला नाही, संसारा गोमाटा द्यायला म्हणजे काय करावं आता. म्हणजे तुम्ही सारखी मी सारखी सोडून द्या विषय त्याच्यातला. परंतु पण कसं आहे, पुरुष तरी एखाद्याला निर्भय असतो, घट्ट ब्रह्माला धरतो, पण स्त्रीची बुद्धी थांबत नाही तिथून. कारण स्त्री कशी पाकूळ मनाची असते, ती ब्रह्म म्हणली तरी तिचं मन थांबत नाही. पुरुषांचं आहे, पुरुष पुष्कळ तरतीन तरले तरणार, स्त्रिया कमी येतो. कारण आपल्याला कसं आहे, माया येते जास्त, म्हणतात ना स्त्रीजवळ माया असते, तशी माया येते. म्हणून आपल्या बंधनापासून उकलेल्या गाठी देता आली मिठी पायापाशी, हे आपलं त्याच्यामध्ये आपण बसत नाही. बसवावं ही गोष्ट खरी, बसवावं याच्यामध्ये आपणही त्याच्यात बसावं, पण ते बसत नाही. या ठिकाणी आता मी पुढच्या शब्दाचा अर्थ या ठिकाणी विराम देऊन पुढे सांगते, तेवढं म्हणजे झालं.